नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. कल्याणीनगर अपघात प्रकरणामध्ये एक मोठी बातमी समोर येते. सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कल्याणीनगर अपघात प्रकरणामध्ये ही मोठी बातमी समोर येते. अल्पवयीन आरोपीचे आजोबा असणारे सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. शनिवारी मध्यरात्री तीनच्या सुमारामध्ये कल्याणीनगर भागामध्ये भरधाव पोर्शे कारने एका पल्सर गाडीला जोरदार धडक दिली होती. त्या धडकेमध्ये दोन I T engineers तरुण आणि तरुणींचा जागीच मृत्यू झाला होता. त्यानंतर अवघ्या पंधरा तासाच्या आत या अल्पवयीन आरोपीला जामीन मंजूर करण्यात आला होता. परंतु पुण्यामधल्या सामाजिक संघटना असतील, वेगवेगळे राजकीय पक्ष असतील यांनी या जामिनाला विरोध केला. त्यानंतर या प्रकरणाची तात्काळ दखल घेत राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis हे तात्काळ पुण्यामध्ये दाखल झाले. त्यांनी पुण्याचे पोलीस आयुक्तांची भेट घेतली, या केस संदर्भामध्ये त्यांनी चर्चा केली आणि त्यानंतर पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी या केसच्या संदर्भामध्ये न्यायालयात दाद मागितली आणि अल्पवयीन आरोपीचा जामीन जो आहे तो रद्द करून त्यांना पंधरा दिवसासाठी त्याला बाल सुधारगृहामध्ये पाठवण्यात आलं होतं. आणि त्याचबरोबर या अल्पवयीन आरोपीचे जे वडील आहेत विशाल अग्रवाल यांना यापूर्वी तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती, जे आहे परत एकदा चौदा दिवसाच्या न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. परंतु या घटनेची मोठी बातमी अशी आहे की सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना ड्रायव्हरला डांबून ठेवून त्याला धमकावल्याप्रकरणी हा गुन्हा जो आहे त्यांच्यावरती नोंदवण्यात आला होता आणि त्याच प्रकरणी आज सकाळी त्यांना अटक करून जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि अखेर न्यायालयाने त्यांना अठ्ठावीस तारखेपर्यंत जो आहे ती पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आणि या घटनेचे जे काही अपडेट्स असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.